Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील केसरी स्पोर्ट अकॅडमीच्या तेरा क्रिकेट खेळाडूंच्या क्रुझर वाहनाला अहमदनगर संभाजीनगर महामार्गावर नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारात आज सोमवारी पहाटे सव्वा पाच वाजता भीषण अपघात झाला. पुण्याहून क्रिकेट सामना पाहून परत येत असताना हा अपघात झाला, ज्यात दोन खेळाडूंचा दुर्दैवी मृत्यू झाला. अकरा जण किरकोळ जखमी झाले. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथील केसरी स्पोर्ट्स अकॅडमीचे तेरा खेळाडू पुण्यातील गहुंज येथे एम पी एल क्रिकेट सामना पाहण्यासाठी गेले होते. सामना आटोपल्यानंतर ते क्रुझर वाहन क्रमांक एम एच वीस डी जे अठ्ठेचाळीस चौतीसने बोदवडकडे परतत होते. आज पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी उस्थळ दुमाला गावाच्या हद्दीत त्यांच्या क्रुझर वाहनाला मागून येणाऱ्या एका ट्रकनं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात प्रथमेश योगेश तेली वय चौदा, राहणार जामखी दरवाजा बोदवड याचा जागीच मृत्यू झाला, तर वृषभ बबन सोनवणे वय सोळा, राहणार बोदवड याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सोबत असलेले अन्य अकरा जखमी खेळाडू नेवासा फाटा येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी रुग्णवाहिकेच्या साहाय्यानं जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवलं. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. या घटनेमुळे बोदवड तालुक्यात शोककळा पसरली आहे. या घटनेबाबत नेवासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना घडल्यानंतर बोदवड येथील नगरसेवक भरतप्पा पाटील हे नेवासा येथील पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्याशी सातत्यानं संपर्कात राहून वेळोवेळी अपडेट घेत होते. मृतक मुलांच्या आई वडील व नातेवाईकांना संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर ही घटना घडल्यानंतर मयत झालेल्या मुलांच्या नातेवाईकांनी अहिल्यादेवी नगर येथे रवाना झाले. या घटनेमुळे बोदवड तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.